आपल्या बिया ह्या भाजून झालेल्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या काळ्या पडलेल्या आहेत स्वतः चौकास. अशा प्रकारे आपण आपल्या ह्या ज्या बिया आहेत त्यांना आपण एक कोटिंग दिली आहे आपल्या मातीनेच. वाटलं तर खराबतील माती टाकू. तर ही वरची आग विझवण्यासाठी ह्या बियासुद्धा छान प्रकारे कडक उन्हात तापलेल्या सुद्धा आहेत. ॲक्च्युली हे कसं ओळखायचं, कारण की ह्या जे तुम्हाला कलर दिसतो ह्या बियांचा, हा ज्यावेळी छान प्रकारे तापतात बिया त्यावेळेसच कलर असा चेंज होतो बियांचा. आणि लवकरात लवकर थंड होण्यासाठी आता आपण त्याच्यावरती मातीची कोटिंग करतोय बघा अशा प्रकारे, जेणेकरून आई कुठास. नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं गावाकडच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण सध्या होतो आमचा जो वाडा आहे, पाऊसचा वाडा, म्हणजे गुरांच्या पाऊसच्या वाड्याजवळ आहोत आपण. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपण जी गावाकडची काजू भाजण्याची एक जुनी पद्धत आहे, म्हणजे आपण ज्या काजूच्या ज्या बिया असतो त्यातून गर काढण्यासाठी आपण त्या बिया प्रथमतः भाजतो आणि नंतरला त्यानंतर ते भाजलेले काजू आपण दगडाच्या किंवा इतर कठीण वस्तूच्या सहाय्याने फोडून ते बाहेर कसे काढतो. सो आजचा ब्लॉग आपला खास त्यासाठी आहे. आणि आपण आई ॲक्च्युली त्या बिया पुढे घेऊन आले आणि आपण पण जस्ट पोचले आपल्या वाड्याजवळ. सो चला, ह्या बियासुद्धा छान प्रकारे कडक उन्हात तापलेल्या सुद्धा आहेत. ॲक्च्युली हे कसं ओळखायचं, कारण की ह्या जे तुम्हाला कलर दिसतो ह्या बियांचा, हा ज्यावेळी छान प्रकारे तापतात बिया त्यावेळेसच कलर असा चेंज होतो बियांचा. आणि खरी टेस्ट ही त्यानंतरच येते ज्यावेळेस बिया चांगल्या प्रकारे आपण उन्हामध्ये वाळवलेल्या असतात. सो आपल्या बिया दोन्ही आपल्या टप्पामधल्या आणि या गमेल्यामधल्या दोन्ही बिया छान प्रकारे तापलेल्या सुद्धा आहेत. आणि आज आपल्याला खायला सुद्धा मिळणार आहेत गावाकडचे भाजलेले काजू. <laughs> अरे तिखट हे गंपू. तर आपली डोडोड सुद्धा लाकडं जमवत आहे, कारण की तिला माहिती आहे बिया लाकडं जमवले तर बिया फोडून खायला मिळतील. आपण पण चालू आहे आता सध्या शोधतोय, कारण की इथे जाळण्यासाठी आपल्याला लाकडं लागणार आहेत. सटाकला इकडचा
कुठला?
आव.
तर आपले ह्या ज्या बिया आहेत त्या बियांचा चीक सुटायला लागला, त्यामुळे जो तुम्हाला धूर दिसतोय तो धूर त्या चिकाचा आहे, जो आतमध्ये त्या चिकाचा जो शेलमध्ये असतो तो चीकसुद्धा त्या बाहेर पडायला लागला आणि हळूहळू तो चीक आता खाली ज्यावेळेस पडेल त्या आपल्या घमेल्यातून त्यावेळेस तीच आग त्या चिकामार्फत वरती येईल आणि मग त्या बियांनासुद्धा आग लागेल. आपल्या बिया ह्या भाजून झालेल्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या काळ्या पडलेल्या आहेत स्वतः. चौकास वाटलं तर करापतील, माती टाकू. तर ही वरची आग विझवण्यासाठी आता आई माती टाकते बघा, आणि मग त्या जेणेकरून त्या बिया लवकरात लवकर थंड पडतात आणि आतमधले जे घर आहेत ते करपत नाहीत.
आईच्या तोंडात माती गेली नाही, तुझ्या तोंडात माती गेली.
आता काय
वास येत आहे तो, सगळ्या काळ्या काळ्या झाल्या एकदम. काय जवळ घेऊ बिया की पसरवू?
असे जवळ घे नाही पण का
लवकरात लवकर थंड होण्यासाठी आता आपण त्याच्यावरती मातीची कोटिंग करतोय बघा अशा प्रकारे, तो जेणेकरून आपल्या बिया आहेत ज्या आता भाजून गरम गरम आल्या बाहेर तर त्या लवकरात लवकर थंड होतात आणि आपल्याला खायला रेडी होतात. अशा प्रकारे आपण आपल्या ह्या ज्या बिया आहेत त्यांना आपण एक कोटिंग दिली आहे आपल्या मातीनेच, सो लवकरात लवकर त्या बिया थंड होतात. आता आपल्या दुसऱ्या माळीच्या बिया आता आपण भाजायला टाकत आहे ते बघा. ॲक्च्युली आता आपला हा जो घमेला आहे तो अगोदरपासूनच गरम असल्यामुळे त्याला लवकरच खालून धूर सुटायला चालू झालेला आहे.
मामा, तुला माझे पैसे चोरवलती
मग तू ठेवलेलंस कुठं?
त्या मसाल्याच्या खालती आहे डब्याच्या.
चौकास चौकास चौकास. चीक उडल,
चला
उचल
वा, इतक्या पहिले
फटक्यात.
टाकत होते.
हा, दुसऱ्या ना, दुसरी गाव भवानी.
चौकास ठेव खाली. काय करतस? तर आपल्या ह्या बिया आता सर्व भाजून झालेल्या आहेत आणि शेवटचा जो आपला घमेला आहे तो तिकडे आई भाजते. आणि आता आपण खाऊया फोडून. तो आपण फोडण्यासाठी आणला आहे हा एक मोठा छोटा दगड आणि हे एक पातर आडवा एक सपाट दगड. सो आता आपण फोडूया. तर हा हे अशा प्रकारे आतमधून गर आपल्याला खायला मिळतं, ज्यांना आपण काजू म्हणतो, किंवा जे आपण दुसरे असतात काजू मशीनमधून बाहेर काढले असतात ते अशा प्रकारे आपल्याला खायला मिळतात. आपण आता त्याचा आस्वाद घेऊया. दर दोन तुला घे, दोन तुला. आणि ॲक्च्युली ह्या काजूची टेस्ट एकदम भारी लागते खरं तर. भाजलेले काजू आणि आपण मशीनद्वारे जे काढलेले काजू, या दोन्ही काजू आपल्याला एक बराचसा एक फरक तुम्हाला चवीमध्ये पाहायला मिळेल. ज्याने कोणी खाल्ले असेल त्यांना नक्कीच माहिती असेल. बिया ठेवते थोडेफार घरी न्यायला आणि बाकीच्या उर्वरित बिया आहेत त्या आपण घरी गेल्यावरती आणि अर्ध्या बिया आहेत त्या आपल्या मुंबईला नेऊ आपण फोडण्यासाठी, कारण त्या जेवढे असे थोडेफार दिवस उलटले की त्या बिया चांगल्या प्रकारे कडक, म्हणजे आतमधले गर आहे ते चांगल्या प्रकारे कडक होतात आणि अजून त्याची चव भारी लागते. तर मग मंडळी आपण चालू आता घरी. ॲक्च्युली संध्याकाळ पण खूप आता होत चाललं, जवळजवळ 6 वाजायला आलेत आणि आता आपण सर्व वाइंडअप करून चाललो आहे घरी. आणि भेटू आपण गावाकडच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बोल धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
चला.